श्री स्वामी समर्थ मित्रांनो, देवपूजा कशी करावी या गोष्टी आवर्जून करा, पूजेचे पूर्ण फळ मिळेल. चुकूनही करू नका या चुका. प्रत्येक घरात मंदिर असणं गरजेचं आहे आणि ज्या घरांमध्ये मंदिर असतं तिथे फक्त सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, तर प्रत्यक्ष देवांचाही वावर असतो. असं म्हणतात बरेच लोक आपले मंदिर बांधतात. ज्योतिषशास्त्रानुसार रात्री 9 वाजेपर्यंत देवपूजा करणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार देवपूजा कधी करावी आणि कधी करू नये याचे काही नियम आहेत. चुकीच्या वेळी केलेली देवपूजा आपल्याला फळ देत नाही, तर त्याचे विपरीत परिणामही आपल्याला भोगावे लागू शकतात. देवपूजा करण्याचे काही नियम. देवपूजा शांतपणे जमिनीवर मांडी घालून बसतच करावी. दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत पूजा करू नये. संध्याकाळी देवाला फुले अर्पण करणे टाळावे. देवपूजेप्रमाणेच तुम्ही ध्यान साधना करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, परंतु मंदिराशी संबंधित वास्तुशास्त्राच्या नियमांकडे लक्ष देत नाही आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेच्या ऐवजी नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. म्हणूनच देवघरातील वास्तुशास्त्राच्या नियमांचे पालनही केले पाहिजे, जेणेकरून तुमच्या घराच्या मंदिरात सकारात्मक ऊर्जा नेहमी राहील. पूजा घरात ठेवण्यासाठी देवांच्या मूर्ती काळजीपूर्वक निवडावा आणि घराच्या मंदिरात कधीही मोठी मूर्ती ठेवू नये, असं वास्तुशास्त्रानुसार सांगितले जाते. तुमच्या घरातील मंदिरात नेहमी लहान आकाराची मूर्ती देवघरात ठेवावी असेही म्हटले जाते. तसेच जी देवाची मूर्ती बैठ्या स्वरूपात असेल ती मूर्ती आपण यासाठी खरेदी करावी असे म्हणतात. शिवाय ज्याप्रमाणे रात्रीच्या वेळी मंदिरामध्ये देवाच्या मूर्ती झाकल्या जातात, त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी आपणही आपल्या घरातील देवघर झाकून टाकावे असं सांगितलं जातं. कारण असं म्हणतात की रात्रीची वेळ की देवांच्या विश्रांतीची वेळ असते आणि देवांच्या झोपेत कोणताही अडथळा येऊ नये म्हणून त्यांच्या मूर्ती झाकल्या जातात. दुसरीकडे सकाळी आंघोळ केल्यानंतर देवाच्या मूर्ती किंवा पूजास्थळावरील पडदा काढून घ्यावा. तर अशा प्रकारे दररोज रात्री झोपण्यापूर्वी घरातील देवघर झाकून ठेवावे.
घरामध्ये बांधलेल्या मंदिराचा दरवाजा नेहमी पूर्व दिशेला असावा किंवा वास्तूनुसार घरातील मंदिर पूर्वाभिमुख घरामध्ये पूजा कक्ष उत्तर किंवा पूर्व कोपऱ्यात असावे, जेणेकरून प्रार्थना करताना यापैकी कोणत्याही दिशेने तो तोंड असावं व वास्तुतत्वानुसार या दिशेला तोंड करून प्रार्थना करणं आदर्शाचं प्रतीक मानले जातात आणि यामुळे घरात सकारात्मकता येते असे म्हणतात. याबरोबरच पूजा झाल्यानंतर तुम्ही आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात देवपूजेदरम्यान वापरले जाणारे पाणी शिंपडावे. रोज पूजा करण्यापूर्वी देवाच्या मूर्ती स्वच्छ कराव्यात. याशिवाय जेव्हा तुम्ही देवाच्या मूर्तीला नैवेद्य अर्पण करता तेव्हा ही मूर्ती स्वच्छ करावी. स्वच्छ करताना गंगेचे पाणी आणि दूध मिसळून त्याचा वापर करावा. बरेच लोक देवाच्या मूर्ती खालील कापड म्हणजे आसन पसरत नाही, जे चुकीचे मानले जातं. म्हणूनच तुम्ही ही चूक करू नये. देवाच्या मूर्तीखाली स्वच्छ कापड किंवा त्यांना आसन नक्की ठेवावं. पूजास्थळाच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारच्या चामड्याच्या वस्तू, जोडी, चपला घेऊन जाऊ नये किंवा अशुद्ध वस्तू सुद्धा ठेवू नये. तसेच मंदिराच्या या गोष्टी असल्यामुळे मंदिर अपवित्र होतं आणि आपल्या घरात नकारात्मकता पसरते असं सांगितलं जातं आणि असं होऊ नये म्हणून घराशी संबंधित या नियमांचं पालन नक्की करावं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.